नमस्कार मैत्रिणींनो, Cook Happy Homeमध्ये मी सीमा तुमचं खूप खूप स्वागत करते. बघा तर आज आपल्या अनारशा किती छान झाला आहे. बनवायच्या ना आता, चला तर आता आपण तयारी करू. चला तर मग आता आपण सुरुवात करू. मी एक किलो तांदूळ घेतले. हे जाड रेशनचे तांदूळ आहे आणि खूप छान याच्या अनारशा होतात. तुम्ही नक्की नक्की करून बघा. असं काही नाही का तुम्ही कोलमच घेतला पाहिजे किंवा असं. मी तर त्यात कुठल्याच तांदळाचा किंवा स्वाद जो वास येतो त्या तांदळाचे अनारशा केलेले नाही, याच्याच अनारशा करते आणि त्या खूप छान होतात. आता आपण हे धुवून घेऊ. एक किलो तांदूळ हे पूर्ण एक किलो तांदळाच्या आपल्याला अनारशा बनवायच्या आहे. माझ्या पद्धतीने तुम्ही नक्की नक्की ट्राय करा, खूप खूप छान होता आणि शिवाय साध्या आणि सोप्या आहे. अशा पद्धतीने मी तीन पाण्याने तांदूळ स्वच्छ धुतले. आता आपल्याला हे भिजत टाकायचे आणि लक्षात ठेवा, आज आपण तांदूळ भिजत घातले तर उद्या सकाळी आपल्याला त्यातलं पाणी बदलायचे. अगोदर पहिल्याच दिवशी स्वच्छ पाण्याने स्व स्वच्छ तांदूळ धुवायचे. का तर दुसऱ्या दिवशी आपल्याला धुवायचे नाही, फक्त पाणी काढून टाकायचं आणि दुसरं पाणी टाकायचं. का तर मग ते आपण जेव्हा धुवायला जातो दुसऱ्या दिवशी त्याचा तुकडा पडतो, ते आपल्याला तसं काहीच होऊन द्यायचं नाही. खरं सांगते मी. आणि हे अशाच पद्धतीने तुम्ही करा. उद्या सकाळी फक्त यातलं पाणी बदला. असं आपल्याला तीन दिवस पाणी बदलायचं आहे, तसं मी तुम्हाला उद्या सकाळी दाखवेलच. आता मी हे व्यवस्थित झाकून ठेवून उद्या सकाळी त्याच्याकडे बघणार आहे. हे बघा, दुसरा दिवस आहे आज. आता मी हे पाणी बदलून आणि दुसरं टाकते. आणि तुम्हाला हेच सांगते मी की उद्याही मी हेच करणार आहे. असं तीन दिवस करायचं आणि चौथ्या दिवशी धुवून घरातच सुकत टाकायचे. तीन दिवस पूर्ण होऊन आज चौथा दिवस आहे. आता हे पाणी पाणी ओतून देणार आणि मी त्यात दुसरं पाणी टाकून धुवून निथरत ठेवणार. आणि अशा पद्धतीने अशा पद्धतीने मी आता सुकत टाकणार आहे घरातच कॉटन कपड्यावर. आणि थोडासा सुकत आला की अगदी थोडासा ओलसर असला तरी चालतो की लगेच मी हे तांदूळ दळून घेणार आहे. मी त्यात तुम्हाला गुळाचं प्रमाण नंतरून सांगते. आता हा मी सुकट टाकून घेते आणि मग नंतरून दळून घेऊ मिक्सरमध्ये. हे बघा, अशा पद्धतीने आता आपले तांदूळ सुकले. असे थोडे ओले, थोडेसे ओलसर, हे बघा थोडेसे ओलसर आणि थोडेसे सुकलेले. तर आता आपल्याला हे दळून घ्यायचे, जास्त सुकून नाही द्यायचे. जास्तीत जास्त अर्धा तास मी कपड्यावर सुकवले. एकीकडे दळता दळता दुसरे पण सुकतील. आता थोडे थोडे मिक्सरच्या भांड्यात घेऊन आपण दळून घेऊ आणि सोजीच्या चाळणीने दळून चाळून घेऊ.
हे बघा, अशा पद्धतीने दळले गेले. आता जे चाळणवरती राहील ते परत एकदा आपण दळून घ्यायचे मिक्सरच्या भांड्यात. आणि ही एकदम बारीक चाळणी आहे, बारीक म्हणजे छोटे होल आहे, त्याने मी आता हे सगळं काही चाळून घेते आणि वरचा चोथा परत एकदा दळून घेते. हे बघा, अशा पद्धतीने मस्त मी चाळून घेतलं आहे. आता हा हे एक किलो पिठाला तीन पाव गूळ टाकते मी, हे योग्य प्रमाणे तीन पाव. तर व्यवस्थित आता आपण ते कालवून घेऊ. असं करू शकतो आपण की कालवायला जास्त वेळ न घालवता हे मिक्स करा आणि मिक्स करून मिक्सरमध्ये परत एक पूर्ण असं दळून घ्या. काही मिनिटातच ते कालवायचं होईल. त्यात लगेच मी जायफळ किसून टाकते, कारण नंतरून हात भरल्यावरच ते सगळं खराब होतं. तुम्हाला नस न नसेल आवडत तर टाकू नका. जायफळ किसून वेलची पावडर टाका, त्यांनी आणखीनच टेस्ट येते, चवदार लागता. आणि नसेल टाकायचे तर नका टाकू. हे बघा, मिक्सरमध्ये फिरवल्याचा फायदा भरपूर झाला. आता ते मला व्यवस्थित कालवायला काहीच हरकत नाही आणि व्यवस्थित पूर्ण दळून घ्यायचं. गूळ आणि पीठ पूर्ण एकत्र करून दळून घ्यायचं आणि नंतरून हाताने गोळे करून ठेवून द्यायचे. हे बघा, मिक्सरमध्ये फिरून घेतल्यामुळे मला खूप फायदा झाला. हाताची मेहनत माझी कमी लागली आणि मिक्सरमध्ये मला फक्त पाच ते सात मिनिटात हे पूर्ण माझं मिक्स क करता आलं आहे मला. आता मी हाताने त्याचे व्यवस्थित गोळे करून घेईल. तुम्ही पण ह्याच पद्धतीने बनवा, हाताला जास्त मेहनत नाही आणि शिवाय पा पीठ आणि गूळ चांगले मिक्स होतात. हे बघा, हे बघा किती छान कालवायचं झालं आहे. आता आपण याचे गोळे करून डब्यात पॅक डब्यामध्ये दोन दिवस ठेवू. दोन दिवस ठेवा तुम्ही, आठ दिवस ठेवा, तुम्हाला जेव्हा करायचं तेव्हा करा. हे पिठाला काहीच प्रॉब्लेम नाही. हे पीठ असंही बाहेर दोन ते तीन महिने राहील आणि तुम्हाला आणखीन जास्त दिवस ठेवायचं असेल तर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. तर तुम्हाला हेच सांगते, फक्त तांदूळाची प्रक्रिया अशी करायची की तांदूळ दमट असले पाहिजे दळताना. अगदीच तुम्ही कोरडे करू नका, उन्हात वाळत घालू नका. खूप छान अनारशा जमतात, काहीच अवघड नसतं हे या गोष्टी. पण सगळ्यांना असं वाटतं की अनारशा करणं म्हणजे खूप अवघड आहे. अशा पद्धतीने मी आता तुम्हाला गुळाचं प्रमाण अजूनही कमी करायचं असेल तर करू शकता, कारण जास्त जर टाकलं तर ते वित जास्तच पगळेल पीठ. तीन पाव एकदम बरोबर आहे. तर कोणी कोणी किलोभर घेतं, पण इतकं गोड नको आहे. हे बघा, अशा पद्धतीने आता सगळे माझे गोळे करायचे झाले. आता हे आपण डब्यात ठेवू आणि दोन दिवसांनी याच्या अनारशा करू. बघा किती छान झाले, मस्त. मी याच्यात केळी कालवलेलं नाही आहे, तूप कालवलेलं नाही, काहीच नाही. आता हे थोडेफार किंचित असे गुळाचे थोडे ते पण वितळून जातील दोन दिवसात. दोन दिवस डब्बा उघडायचा नाही.
चला तर तीन ते चार दिवस झाले, आता आपण डबा उघडून बघू. अरे वा, हे बघा पीठ किती छान झालंय, एकदम मस्त. आता आपण याच्या अनारसे करायला काही हरकत नाही. व्यवस्थित मिक्स झालंय, अगदी त्याला असे बबल पण आले. अशा पद्धतीने पीठ झालंय. ते आता आपण व्यवस्थित मळून घेऊ. मळण्यासाठी आपल्याला आता काय करायचं आहे, थोडा दुधाचा हात घ्यायचा आहे आणि खूप दूध ओतायचं नाही हं आपल्याला पिठात, थोडा दुधाचा हात घ्यायचा अशा प्रकारे. हे बघा, आणि असं मळायचं. तुम्ही दूध जास्त टाकाल तर पीठ पातळ होईल. असं दुधाचा हात लावून लावून मळून घ्यायचं, बरोबर ते नरम होईल. हे बघा, मी दुधाचा असा हात लावून असा हात लावून आणि व्यवस्थित थोडं थोडं मळलं आहे. तुम्ही एवढ्या पिठाला मला फक्त तो पोहे खायचा चमचा आहे ना, तो अर्धा चमचा दूध लागलं आहे. तर आता गुळावर पण काही गोष्टी डिपेंड राहतात. गूळ थोडा माझा कलर थोडा इतका लालसर नव्हता त्यामुळे कदाचित, पण हे असंच पीठ झालेलं बरं आहे. तुम्ही त्यात केळी पण घालू शकता. बघा किती छान झालंय. आता याचे सहज आपण गोळे करू शकतो. हे बघा, सहज सहज गोळे झाले. जास्त जर मी पातळ केलं असतं तर ती अशी पांगली असती. खूप छान आणि खूप सोपं असतं. सगळ्यांना असं वाटतं की अनारसा करणं खूप अवघड आहे, पण हे खूपच सोपं आहे. ही माझ्या पद्धतीने तुम्ही अनारसा करून बघा. हे बघा, अगदी पेढ्यासारखं झालंय. चला तर आपण आता खसखस घेऊ आणि तुम्हाला थापून दाखवते. हे बघा, तुपाचा किंवा तेलाचा हात लावायचा. ताटातच मी खसखस घेतली आहे. किती सोपं आहे बघा. मी कागद घेतलाय की नाही, दुसरं ताट घेतलंय का नाही, आणि व्यवस्थित थापू राहिली दोन बोटांनी तीन बोटांनी. खूप सोपं आहे, काहीच अवघड नाही. सगळ्यांना असं वाटतं की अनारशी करणं खूपच अवघड आहे. <laughs> किती छान. आता मी परत तुम्हाला थापून दाखवते. काही नाही, बोटाला थोडा तेलाचा हात लावायचा. परत एकदा सांगते, तुम्ही याच्यात केळी पण घालून मळू शकता पिठात, पण मी दुधाचाच हात लावते नेहमी. माझा त्यातच त्याच अनारसा छान होता. केळीचा केळी घालून नाही आवडत माझ्या मुलांना. हे बघा, आणि जास्तही लावली पाहिजे असं काही नाही खसखस. ओके, आता आपण तळून घेऊ सगळ्या थापून.
प्लीज आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा, माझे सगळे व्हिडिओ बघून लाईक आणि कमेंट करा, बेल आयकॉनवर आठवणीने क्लिक करा आणि हा व्हिडिओ तर तुम्ही जरूर जरूर पूर्ण बघा, करून बघा. तुम्ही नक्कीच चांगल्या चांगल्या कमेंट मला कराल, मला माहिती आहे. चला तर तेल तापलंय, आता आपण तळून घेऊ मस्तपैकी. हे तर तुम्हाला माहितीच आहे, खसखसची बाजू वरती ठेवायची. झाऱ्याने असं तेल वरतीच टाकायचं. बघा तर अनारशी कशी झाली. आता मी तीन टाकल्या एक वेळेस. जर मला पूर्ण खात्री आहे माझं पिठाचं काही प्रॉब्लेम नाही, तेव्हा मी तीन काय एक वेळेस चार पण टाकेल. बघा तर तर नक्की नक्की तुम्ही ट्राय करा अशी पद्धत, खूप सोपं आहे. माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, सगळे व्हिडिओ बघून लाईक करा. त्यातल्या त्यात ह्या अनारशा करून आणि कमेंट करायला विसरू नका प्लीज. अशा पद्धतीने मी ही किसणी ठेवली आहे. बघा तेल तर निथरलं आहे का, किती छान. आणि केव्हाचं ठेवलं आहे, कारण माझ्या अनारशांनी तेल पिलेलंच नाही आहे. तर तुम्ही अशाच करा. तेव्हा चांगले चांगले खा, मस्त राहा, माझे व्हिडिओ बघत राहा. मी पुन्हा येईल नवीन व्हिडिओ घेऊन. बाय. प्लीज आठवणीने ह्या अनारशा करून बघा आणि आठवणीने कमेंट करा हां प्लीज. तुम्हाला नक्की नक्की आवडतील.